मला पहिल्यांदा तुम्हाला म्हणजे तुमच्या माध्यमातून या राज्यातल्या जनतेला आणि सर्वांना सांगायचं आहे की महानगरपालिकेच्या निवडणुका या फक्त प्रोग्रॅमिंग करून आणि EVMच्या माध्यमातून VVPAT बाजूला काढून कोणालाही त्यामधला प्रोग्रॅम डिस्प्ले न दाखवता आणि तो प्रोग्रॅम ज्या वेळेला तुम्ही त्याच्यामध्ये भरता, लिहिलेलं असतं त्यावेळेला एक आणि एक दोनच असलं पाहिजे. पण तो प्रोग्रॅम ना कुठल्या पक्षाला दाखवताय ना त्या उमेदवाराला दाखवताय आणि हे सगळी यंत्रणा भेल असेल, ECIL असेल, हे सगळं तुमच्या हातामध्ये आहे. आणि ज्या वेळेला आम्ही नगरपालिका निवडणुकीमध्ये या जिल्ह्यातल्या मशीन मी स्वतः तपासल्या त्यावेळी या जिल्ह्याचा तेवढा निकाल आमच्या बाजूने लागला. तर हे जे चित्र आहे म्हणजे इथलंच नाही, बिहार असेल, देशभरातलं राज्यभरातलं जे चित्र आहे त्यांना जे लागणारी मतं आहेत, म्हणजे मुंबईमध्ये शिवसेनेला 74% मतं पडली, मनसे आणि शिवसेनेला, तरी ते पराभूत आहेत. आणि ज्यांना 26% मतं पडली त्यांना एक आणि एक दोन मतं केली जातात. आणि अशा पद्धतीनं निवडणुका जिंकणं, तुम्ही मुंबईचं जर पिक्चर पाहिला असेल ते शिवाजी पार्कवरचा आणि यांच्या सभेमधल्या खुर्च्या मोजल्या असतील तर तुम्हाला त्यामधला फरक कळून येईल.